मन उधाण वाऱ्याचे,
गुज पावसाचे.
अरे कुठं?
अहो सांगलीत.
कशाला?
प्लॉट बघायला.
कसला?
झेंडूचा.
अरे कुठली व्हरायटी?
Prime orange.
कुठनं रोप आणली?
Vikas hi-tech Nursery मधनं.
किती लावली ती?
जवळपास 6.5 एकर झेंडू लावलाय.
अरे दर किती मिळाला?
60 रुपये, 70 रुपये आणि 80 रुपये.
अरे किती पैसे मग?
अरे लाखो रुपये, 25-30 लाख रुपये होण्याची शक्यता आहे.
अरे Vikas hi-tech मधनच का रोप आणली?
अरे क्वालिटी काय आहे रोपांची, नाद खुळा, स्टंप, जारवा, फुटवा, पांढऱ्यामुळे संख्या. अरे नाद कराय ना Vikas hi-tech नर्सरीच्या रोपांचा. तिथली रोपं आणली ती म्हणूनच प्लॉट असा साधलाय बघ.
अरे एकूण सगळे पैसे किती म्हणला?
4 लाख खर्च, 25 लाख उत्पन्न. नाद करायला नाही.
अरे आता पाठीमागे लयच काय दिसायला लागली ती.
अरे पुढं फुलं तोडत गेलं की मागं उमलते ती, पुढं फुलं तोडत गेली की मागं उमलते ती. बाया वैतागून गेले तर तोडून तोडून.
अरे मग लय खर्च केला असेल, फवारणी करून तर भुलला असेल, तू दमला असेल बघ.
अरे रोगाला लय दणकट व्हरायटी आहे. अरे फवारण्या कुठे तरी एखादी फवारणी करायला लागते बघ. अरे 6 एकराला 3-3.5 लाख रुपये खर्च काय सुद्धा नाही बघ. लय कमी खर्च झालाय का तर व्हरायटीज दणकट आहे. अरे फुल बघ कसलाय, नाद खुळा.
क्वालिटी म्हणजे?
Prime orange.
अरे क्वालिटी म्हणजे?
Vikas hi-tech Nursery.
लावा ताकद.
लावा ताकद.